इकडून तिकडून आम्ही लोकांना घेतले म्हणून 400 पार सोपे झाले आहे. सोबतच आम्ही घराणेशाहीवर बोलतोय आणि एकाच घरातील दोन लोकांपैकी एक आमच्याकडे घेत आहोत. म्हणजे आम्ही घराणेशाहीचा देखील अंत करत आहोत. सोबतच आम्ही भ्रष्टाचार देखील संपवत आहोत. आम्ही ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते भ्रष्टाचारी कधी नव्हतेच, हे आमच्या लक्षात आले. त्यांना भ्रष्टाचारी भासवण्याचा प्रयत्न केला गेला होता, तोही त्यांच्या जवळच्या लोकांकडून, हे आमच्या लक्षात आले आणि तेच आम्ही समोरच्याशी बोललो आणि त्यांनाही ते पटले. म्हणूनच ते आमच्या सोबत आले. म्हणूनच त्यांचा व आमचा विकास होतोय आणि जनतेचे भले होत असल्याचे आम्ही सांगतोय आणि जनतेला भासवत आहोत, ते पण जाहिरातीद्वारे.